नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रियास किचन मराठीमध्ये आपलं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आले सुक्या बोंबलाची चटणी. ती कशी बनवायची ती दाखवते. चला तर मग आपण साहित्य पाहूया. चला तर मग आपण साहित्य पाहूया. सुक्या बोंबलाच्या चटणीला काय काय साहित्य लागतं ते पाहूया. फार कमी साहित्य आणि फार कमी मसाले लागतात, पण अशी चविष्ट आणि सुंदर चटणी तयार होते. इथे मी बोंबील घेतलेत. बोंबील असे मी बारीक करून ठेवते, असे छोटे छोटे भाग करून सुकवून उन्हात ठेवते, म्हणजे ते व्यवस्थित राहतात आणि आपल्याला सकाळी डब्यासाठी झटपट असे वापरता येतात. त्यासाठी मी हे असे जेवढे पाहिजेत तुम्हाला तेवढे तेवढे छोटे छोटे भाग करून घेतलेले आहेत. इथे मी बोंबील घेतलेले आहेत, इथे कोकम घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, कांदा भरपूर घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचे स्लाईस करून घेतले आहे, टॅमॅटो घेतला आहे, हळद आणि हा घरगुती माझा कांदा लसूण मसाला आहे. कांदा लसूण मसाला तुमच्याकडे असेल तर प्लेन मिरची पावडरही टाकली तरी चव छानच येते. आपल्याला बोंबलाची चव आहे, बाकी कशाची चव येत नाही, पण कारण बोंबलाची चटणी ही सगळीकडेच केली जाते, पण तिचा वास नाही येता एकदम सुंदर लागते अशी चटणी मी दाखवणार आहे. तर आता आपण कृती करूया. सर्वप्रथम आपण काय करूया, हे बोंबील आहेत ना ते 15 मिनटं गरम पाण्यात भिजत टाकायचे आहेत आपण, अगदी असे व्यवस्थित असे ते भिजले. आणि त्यात महत्त्वाची टीप आहे, हा लिंबू मी घेतला अर्धा. आपण कोकम तर टाकणारच आहोत, पण हा मी लिंबू घेतला आहे. जेव्हा आपण हे भिजत टाकतो त्याच्यात हा लिंबू आपण पिळायचा, तर काय होतं माहिती आहे का, याचा वशाट वास तर राहतच नाही, पण बोंबील अगदी स्वच्छ आणि पांढरे शुभ्र निघतात. मस्त आपली चटणी एकदम सुंदर होते, वास मारत नाही, कशाचा वशाट वास आहे हा निघून जातो. 15 मिनिटं आपण हे भिजत ठेवायचे. हे पहा, आपले बोंबील 15 मिनिटांनी असे मस्त असे पांढरे शुभ्र निघालेत, असा वासही काही येत नाही. लिंबू पिळल्याने काय होतं, वरचा जो कचरा असतो आणि तो स्वच्छ होतो आणि हे बोंबील अगदी पांढरे शुभ्र असे मस्त होतात. आता आपण तयारी करूया. चला, त्यासाठी इथे मी कढई घेतली, कढई छान तापले. आता त्याच्यात तेल ओतायचं. मोठे 2 चमचे मी तेल घेतलंय. तेल थोडं जास्त लागतं चटणीला. छान तापलंय. मगाशी मी लसूण सांगायला विसरली होती, तर 4 पाकळ्या लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात मी. ह्या हिरव्या मिरच्या आणि भरपूर असा कांदा, मस्त असा कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मस्त असा कांदा ब्राऊन झाला ना की चटणी पण छान अशी कुरकुरीत अशी होते एकदम. आता आपला कांदा छान मस्त नरम झाला आहे. आता आपण टॅमॅटो टाकून घेऊया.
तोही छान असा व्यवस्थित नरम होईपर्यंत आपण ह्याला फ्राय करणार आहोत. काय आहे ना, आता पावसाचे दिवस चालू झाले, ओली मच्छी बाजारात येत नाही, त्यामुळे हे 2 महिने आपण ना सुकी मच्छी भरून ठेवतो. त्यामुळे कधीतरी आपल्याला जर नॉनव्हेज आपल्याला खायची सवय असेल तर आपल्याला मच्छीची चव येते. आता मी अर्धा अर्धा टीस्पून ना मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे टॅमॅटो आपला नरम पडतो लगेच. मीठ जरा जपून टाकायचं. जर कांदा लसूण मसाला असेल तर कांदा लसूण मसाल्यात आपल्या जी चटणी आपण बनवली त्यात मीठ भरपूर असतो, त्यामुळे इकडे टाकताना मीठ जरा अंदाजाने टाकायचं. प्लेन चटणी असेल तर तुम्ही रेग्युलर प्रमाणे टाकलं तरी चालेल. आपण कोकमाचं साळी 2 टाकणार आहोत, 2-3, तुमच्या आवडीनुसार. आंबट जास्त तुम्हाला जास्त आवडत असेल तसं टाकू शकता, त्याच्याने चव छान येते आणि मच्छी अशी वसाट अशी लागतच नाही. आता आपण काय करणार आहोत, बोंबील तेलात पहिले भाजून घेणार आहोत आणि नंतर हळद, तिखट, मीठ हे टाकून घेणार आहोत. तेलात व्यवस्थित भाजून घेतले ना की मस्त असे चविष्ट होतात आणि कुठे अशा वसाटपणा असतो ना तो त्यांना जाणवत नाही. घरात आपण बोंबील, सुके बोंबील बनवतो हे जाणवत नाही, याचा वास येत नाही. बोंबील भाजून झालेत, मस्त कांदा आणि बोंबील एकजीव झालेत. आता आपण ह्याच्यात हळद टाकून घेऊया. अर्धा टीस्पून हळद टाकते मी. आणि हा माझा घरगुती घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे. याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. 2 चमचे टाकते. हा मी कसा बनवला आहे तो. हा टाकताना, हा टाकला असेल तर मीठ जरा जपून टाकायचा, कारण ह्याच्यात आपण मीठ भरपूर टाकलेला असतो, तो वर्षभर टिकावा म्हणून. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं मिरची. आता जास्त काही आपल्याला शिजवायची गरज नाही. आपण छान असे उकळत्या पाण्यात मस्त भिजवून घेतलेले आहेत आणि एक 3 मिनटं तेलात फ्राय करून घेतलेत आपण हे असे कांद्याबरोबर. या बोंबलाचे प्रकार भरपूर करता येतात. जर रस्सा भाजी करायची असेल तर त्याच्यात बटाटा टाकून सुद्धा आपण बोंबलाची भाजी बनवू शकतो किंवा वांग, बटाटा आणि बोंबील टाकून सुद्धा बनवू शकतो. असे भरपूर प्रकार आहेत. फणसाच्या आटला असतात त्या टाकून सुद्धा आपण भाजी बनवू शकतो. अशा बोंबलाच्या चटण्यांचे किंवा बोंबलाच्या भाजीचे प्रकार भरपूर बनवले जातात. त्यातली झालेली आहे. आता वरून मस्त अशी कोथिंबीर टाकून एक अर्धा मिनटं मी मीडियम गॅस केलाय, मी खालीवर करते. व्यवस्थित अशी छान आपली चटणी झटपट कमी मसाल्यात अशी सुंदर चव लागेल अशी चटणी झालेली आहे. अशा प्रकारे आपली सुक्या बोंबलाची चटणी अशी तयार झालेली आहे, मस्त अशी चविष्ट. त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी, तोंडी लावायला कांदा, मस्त बेत होऊन जातो.
एक मी महत्त्वाची टीप सांगते, सुकी मच्छी बनवत असताना खूप सारे मसाले टाकायचे नाहीत त्याच्यात. अगदी तिखट, मीठ किंवा कांदा लसूण मसाला आणि हळद एवढ्यावरच छान, कारण त्याची मूळची चव छान असते मच्छीला, ती त्या मसाल्याखाली दडून जाऊ नये म्हणून हा प्रकार आपण खूप कमी मसाल्यात किंवा मिरची किंवा तिखटा मिठात केली तर त्याची चव मिळते आपल्या आणि उत्तम होते. फक्त बनवण्याची पद्धत जशी मी सांगितली तशी बनवा, उत्तम मस्त आणि व्यवस्थित होते, पुन्हा पुन्हा बनवून खाल. जर माझी ही डिश तुम्हाला आवडली असेल बोंबलाची चटणी तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या रेसिपीसाठी.